नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण पोलीस शिपाई भरती 2022-23 संदर्भातलं जालना जिल्ह्यासंदर्भातलं आलेलं जे अपडेट आहे त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे. पोलीस शिपाई भरती 2022-23साठी मैदानी चाचणी 19 जून 2024 ते 23 जून 2024 पोलीस मुख्यालय जालना येथे कवायत मैदानावर घेण्यात आली होती. सदर मैदानी चाचणीमध्ये प्राप्त गुणांची यादी मैदानी चाचणीच्या दिवशीच प्रसिद्ध करण्यात आलेली होती. सदर यादीमधील नमूद बाबी जसे मैदानी चाचणीचे गुण, सामाजिक आरक्षण, समांतर आरक्षण, NCC प्रमाणपत्र इत्यादी बाबत उमेदवारास काही आक्षेप असल्यास तसे या कार्यालयास कळविण्याबाबत सूचना देण्यात आल्या होत्या. नमूद कालावधीमध्ये एकही आक्षेप प्राप्त न झाल्याने उपरोक्त नमूद यादीमधून लेखी परीक्षेस 1:10 प्रमाणात पात्र ठरलेल्या उमेदवाराची प्रवर्गनिहाय यादी jalnapolice.government.in या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येत आहे. ज्या उमेदवार यांनी समांतर आरक्षणाबाबतचे मूळ कागदपत्र सादर करण्याबाबतचे हमीपत्र व इतर कागदपत्र सादर केलेले नाहीत त्यांनी सदरचे हमीपत्र व इतर मूळ कागदपत्र 2 दिवसाच्या आत सादर करायचे आहेत. अन्यथा आपल्या उमेदवारीबाबत जालना जिल्हा पोलीस शिपाई योग्य तो निर्णय घेण्यास स्वतंत्र राहील. लेखी परीक्षेसाठी पात्र ठरलेल्या उमेदवाराची लेखी परीक्षा रविवार दिनांक 7 जुलै 2024 रोजी सकाळी 10 ते 11:30 वाजता JES college, Durga Mata मंदिर रोड, जालना तालुका, जिल्हा जालना या ठिकाणी घेण्यात येणार आहे. तर त्याच्या संदर्भातला आलेला अपडेट आहे. उमेदवारांना सूचना देण्यात आलेल्या आहेत. लेखी परीक्षेसाठी पात्र असलेल्या उमेदवारांनी दिनांक 7 जुलै 2024 रोजी सकाळी 7 वाजता उपरोक्त नमूद ठिकाणी लेखी परीक्षेसाठी हजर राहायचं आहे. सर्व उमेदवारांनी वेळेमध्ये दिलेल्या ठिकाणी हजर राहणे बंधनकारक आहे. परीक्षा सुरू झाल्यानंतर आलेल्या उमेदवारांना कोणत्याही परिस्थितीत प्रवेश दिला जाणार नाही, याचीही सर्वांनी नोंद घ्यायची आहे. उमेदवारांनी परीक्षेसाठी येताना शासकीय ओळखपत्र, महा ITकडून यापूर्वी देण्यात आलेले प्रवेशपत्र व या कार्यालयाकडून शारीरिक चाचणीवेळी देण्यात आलेले पोलीस भरती ओळखपत्र न चुकता सोबत आणणे बंधनकारक असणार आहे. तर हे होतं पोलीस शिपाई भरती जालना जिल्ह्यासंदर्भातलं लेखी परीक्षेसंदर्भातलं आलेलं अपडेट. तरी ज्या विद्यार्थ्यांनी जालना जिल्हा पोलीस भरतीचा फॉर्म भरला होता, मैदानी चाचणी दिलेली आहे आणि कट ऑफमध्ये तुमचं नाव आहे, तर यादीमध्ये लेखी परीक्षेची ही अपडेट आलेली आहे. सर्व सूचना व्यवस्थित पाळायच्या आहेत. सर्व विद्यार्थ्यांना लेखी परीक्षेसाठीच्या खूप खूप शुभेच्छा. छान पेपर द्या, मैदानी चाचणी दिली तशीच तुम्ही लेखी परीक्षा पण चांगली द्या आणि उत्तीर्ण व्हा. या अशा शुभेच्छा आपल्या चॅनलवर सर्व व्यवस्थेकडून तुम्हाला देण्यात येत आहेत. याच्या व्यतिरिक्त तुम्हाला कुठल्या जिल्ह्याची माहिती हवी असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा व माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.